नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी आपलं जे हे लोडिंग चालू आहे त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहे. आता ह्या गाडीमध्ये किती पार्ट्यांचा माल आहे, रूट काय आहे आणि शेतकऱ्यांनी ती पिकं कशी निवडली, बुकिंग कधीचं आहे, तसेच त्यांची लागवड अंतरं काय आहेत आणि आपला हे जो माल आहे तो आपण कशा पद्धतीनं लोड करणार आहोत याबद्दलची सर्व डिटेल माहिती आपल्याला ह्या व्हिडिओतून आपण देणार आहोत. तरी तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपल्या नर्सरीच्या डेली अपडेट मिळत जातात. आता शेतकऱ्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आता आपण ह्या व्हिडिओमधून आपण शेतकऱ्यांना जी आपली आज ही गाडी लोडिंग चालू आहे त्या गाडीमध्ये ज्या शेतकऱ्यांचा माल आहे त्याबद्दल डिटेल माहिती देणार आहोत. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या लोडिंगचं नियोजन देणार आहोत. तर आता जास्त वेळ न घालवता पहिली गोष्ट, आता हे लोडिंग जे चालू आहे ते श्री राजू देशमुख, मुक्काम पोस्ट पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्यासाठी आता हे चिंच कलम लोडिंग चालू आहे. आता बघू शकतो हे चिंच कलम म्हटलं तर तेरा तेरा बॅगमधलं तीन साडेतीन वर्षाचं कलम आहे. आता साहेबांनी आपल्याकडं एप्रिल मेमध्ये बुकिंग केलं होतं, शंभर झाडं बुकिंग केली होती आणि आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी दोन महिन्यानंतर सरांनी रोपं पाठवा म्हटल्यानंतर आपण शेअरिंगमध्ये नियोजन केलेलं आहे. आता ह्या गाडीमध्ये भोकरदन असेल, घनसावंगी, गेवराई आणि सुपा असं आपण ह्या शेतकऱ्यांचं नियोजन लावलेलं आहे. कारण आता सीझन चालू होऊन दोन महिने झालेले आहेत. या दोन महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा माल द्यायचा राहिला होता, ट्रॅकवर जो आपल्याला शेतकऱ्यांना माल नको होता, तर आता त्यासाठी आपण ही गाडी अरेंज केलेली आहे. आता टोटल ही दहा टनाची गाडी आहे आणि अशा पद्धतीनं हे लोडिंग आपण करणार आहोत. आता ही आपली चिंच जी आहे ती पी के मोन जातीची तेरा तेरा बॅगमधली तीन साडेतीन वर्षाची चिंच आहे. आता याचं लागवड अंतर म्हटलं तर पंधरा बाय पंधरा किंवा वीस बाय वीसवर करायचं आहे. आता जनरली पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं आणि वीस बाय वीसवर एकशे पंचवीस रोपं असं हे ह्या रोपांचं नियोजन असतं आहे. आता देशमुख साहेब आपल्या नर्सरीवर बुकिंग केल्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये नर्सरीवर येऊन गेलेले आहेत, प्रत्यक्ष रोपं बघितलेले आहेत, लॉट सिलेक्ट केलेला आहे आणि त्याच लॉटमधली आपण रोपं भरत आहोत. आता आपण त्या लॉटमधली रोपंसुद्धा पाहणार आहोत. आता जिथं लोडिंग आपलं चालू आहे बघू शकतो, इकडून असं रोपं सिलेक्ट करून आणायचं चालू आहे. तर आता आपण तिथं जाऊन प्रत्यक्ष बघणार आहोत रोपांचं लोडिंग जे कसं केलं जातं किंवा सिलेक्टेड रोपं कशी घेतली जातात.
आता हे बघू शकतो आपण. आता ही असा जो आपला पट्टा आहे पूर्ण जवळजवळ तीनशे झाडांचा हा आपला लॉट आहे. आता ह्यातली त्यांना शंभर झाडं जी बुकिंग केलेली आहेत ती भरायचं नियोजन चालू आहे. बघू शकतो आपण सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत, खराब रोपं ही बाजूला काढलेली आहेत. आता आत्तापर्यंत पंचवीस तीस रोपं झालेली आहेत, त्यातली ही दोन रोपं अशी खराब काढलेली आहेत. म्हणजे जनरली शंभर रोपामध्ये दहा ते बारा रोपं सॉर्टिंग होणार आहेत कमीत कमी, कारण जे रोप खराब आहे जास्त झाली तर जास्त, कमी झाली तर कमी पण होणार आहेत. तर अशा पद्धतीनं जी सिलेक्टेड रोपं आहेत, आता इकडे बघू शकतो आपला वर्ग कामगार वर्ग जो आहे तो असा सिलेक्टेड रोपं घेत असतोय, जेणेकरून जालना भोकरदन म्हटलं तर जवळजवळ पाचशे साडेपाचशे किलोमीटर सहाशेच्या आसपास लगभग किलोमीटर आहे. तिथं गेल्यानंतर शेतकऱ्यांना शंका काढायला संधी मि न मिळू नये हे आमचा हेतू असतोय, कारण रोपं तर आपण सिलेक्टेड देत असतोय, गॅरंटेड रोपं. आता ह्या चिंचेला लावल्यानंतर आपल्याला दोन वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आता आपण शिरूरमध्ये असेल किंवा घोगरे साहेब आहेत जालन्याचे, तिथं त्यांनी इंदापूरमध्ये लागवड केलेली आहे ते असतील, ए सी पी मुरकुटे असतील, असे बरेच. आता काल परवा आपण न्यायाधीश सादिक अली सय्यद म्हणून आहेत, डिस्ट्रिक्ट कोर्ट आपले संभाजीनगर, तर त्यांनासुद्धा आपण काल परवा झाडं दिलेली आहेत, त्यांनी दोन वर्षाची झाडं घेतलेले आहेत. असे आपल्याकडं हर एक प्रकारचे जे आपले कस्टमर ग्राहक आहेत, सामान्य शेतकऱ्यांपासून वेगवेगळा वर्ग आपला कस्टमर आहे, तर त्यांना आपण अशी ही सिलेक्टेड खात्रीशीर चांगली रोपं देतो आणि उत्पादनाची गॅरंटी शुअरिटी ही आपल्या नर्सरीकडून मिळत असते. अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. आता ह्यानंतर आपण घनसावंगीसाठी आपण जो कुंभार पिंपळगाव म्हणून जे लोकेशन आहे त्यासाठीच आपण जो आंबा लोडिंग करणार आहोत त्याचंसुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. तरी जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.